कोण म्हटलं कीर्तन इकडं? कीर्तनच सांगत होतो. कुठपर्यंत आलो होतो? कोणी सुना कोणी लेकी, कीर्तन ध्यानात ठेवायचं ना, कीर्तन लक्षात ठेवायचं. आपलं कसं झालं माहितीये का, आपण महिनाभर एखादी म्हैस गोठ्यात बांधून ठेवली आणि तिला मोकळं सोडल्या कसं होतं तिला? आपल्या भाषेत जुनी लोक म्हणायची वगाराच्या नाकात हवा घुसली, तसंच आहे ना, तसं भरकटायचं नाही, लक्षात ठेवायचं कीर्तन. काय सांगत होतो? कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्र, या सगळ्यांनी एकत्रित यायचं. मग यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता,
खट नट यावे, खट नट यावे,
खट नट यावे, शुद्ध होऊन या जावे. मोठे बोलतो मला ऐकायला नसेल. इथं सगळ्यांनी यायचं आणि शुद्ध होऊन जायचं. मग कशाच्या माध्यमातून आपण सर्वांना शुद्ध केलंय? हा हळदी कुंकू म्हणजे काय कार्यक्रम आहे माहितीये का तुम्हाला? आपण साजरा केलो, किती वर्ष आहे? दुसरं वर्ष आहे. हे हळदी कुंकू आपण का साजरं करायचं हे माहिती आहे का कोणाला? ज्याला माहित असेल त्याने हात वरती करा. एक सांगू, हे का साजरं करायचं याचं कारण असं आहे, तुम्ही आपल्या अनामिकेनं, अनामिकेनं म्हणजे कोणत्या करंगळी शेजारच्या बोटानं, आपण आपल्या अनामिकेनं समोरच्या जी सौभाग्यवती आहे तिच्या कपाळावरती कुंकुम तिलक करतो, बरोबर आहे? याचा अर्थ असा होतो आपण तिला पुजतो. महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका, नाहीतर पुढच्या वर्षी जर तुम्ही दुसरे कोणी बाबा आणले त्यांनी जर विचारले का साजरं करायचं हे आपल्याला माहित नको किंवा माहित नाही असं उत्तर अपेक्षित नाही आपल्याला. मग ते आज सांगतील तुमच्या भागातल्या महाराजांनी तुम्हाला हे शिकवलं का? नाही? कारण मी कोणाचा आहे? मी कोणाचा आहे? तुमचा आहे ना. मग मोठ्याने बोला ना, मी काय तुमच्या मांडीवर नाही बसत, फक्त मोठ्याने बोलत चला. विठ्ठल विठ्ठल.
तर ऐकून जा, कशासाठी साजरं करायचं? आपण कुंकुम तिलक करतो म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण पूजतो, पूजनीय स्थानी मानतो. मग समोरची व्यक्ती पूजनीय स्थानी आहे हे कशावरून, की म्हणून हे कशावरून ओळखायचं? तर त्याचं उत्तर असं आहे, पहा, कुरुक्षेत्रावरती असताना भगवंत श्रीकृष्ण परमात्मा सांगतात, अरे हे अर्जुना, प्रत्येकाच्या शरीरामध्ये माझं वास्तव्य आहे, किंबहुना प्रत्येकाच्या शरीरामध्ये माझा अंश आहे. अरे माझ्या अंशापासूनच ही पृथ्वी तयार झालेली आहे. बरोबर. ममेवांश जीव लोके जीवभूत सनातन मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति. ते पुढचा श्लोक. प्रत्येकाच्या शरीरामध्ये माझं वास्तव्य आहे. कोण सांगतोय? जगाचे मालक भगवंत श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, अरे प्रत्येकाच्या शरीरामध्ये माझं वास्तव्य आहे. नाही नाही, प्रत्येकाच्या शरीरामध्ये माझा अंश आहे. अरे माझ्याच अंशापासून प्रत्येकाचं शरीर निर्माण झालेलं आहे. मग त्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये कोण आहे? बोला. प्रत्येकाच्या शरीरामध्ये भगवंत आहे. पुरावा क्रमांक 1. आपण समोरच्याची पूजा का करायची? पुरावा क्रमांक, आता लक्षपूर्वक ऐकायचं, बारीक ऐकायचं, आता आपलं चिंतन सुरू झालंय. ममे वंश जीव लोके जीवभूत सनातन, पुरावा क्रमांक 1. अरे प्रत्येकाचा अंश माझा अंश आहे. पुरावा क्रमांक 2, विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, अजिव्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. अरे प्रत्येकाच्या शरीरामध्ये कोण आहे? विठ्ठल आहे. विठ्ठल जळी स्थळी पाषाणी कांचन त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी
सूर्यप्रकाश
वा.
सहस्ररश्मी सूर्यप्रकाश. सर्वगती राम दया सर्वगती राम दया. सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, हरिमुखे म्हणा रे मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
मी दुसरा पुरावा तुमच्या समोर मांडला, परंतु महाराजांनी तिसरा पुरावा आपल्या समोर ठेवला. पुरावे आठवले तर बिनधास्त प्रमाण द्यायचे. मी तुमच्यासाठी काही नवीन, मी तुमचा एक लहान भाऊ म्हणून प्रमाण दिले तरी काय हरकत नाही. मी काय तुमच्यावर नाराज होणार? मी काय सांगत होतो? दुसरा पुरावा कोणता सांगत होतो मी? विठ्ठल जळी स्थळी भरला, बरोबर ना? रिता ठाव नाही उरला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोण आहे? भगवंत आहे. पुरावा क्रमांक 2 आणि पुरावा क्रमांक 3 महाराजांनी गायला, सूर्यप्रकाशन शस्त्ररश्मी, बरोबर ना? सर्वाघटी राम देहादेही एक, सर्वाघटी राम देहादेही, प्रत्येकाच्या देहामध्ये कोण आहे? पुरावे किती झाले?
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
धरणी उरला चराचरी, धरणी उरला चराचरी, धरणी उरला चराचरी, धरणी उरला चराचरी. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला. किती नंबर पुरावा? देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, भरवणी उरला चराचरी. पुरावे किती झाले? असं बोलत चला ना. या बाबांकरता तर टाळ्या वाजवा.
असं बोलत चालायचं. किती पुरावे झाले? 4. आता ऐका पाचवा पुरावा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे.
देव आहे, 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 देव
देव आहे, देव आहे. कुठे हो? कुठे आहे? हृदय मंदिरी शोधून पाहे. पुरावे किती झाले? 5 पुरावे झाले. एखादा एखादा वाढवत चला. आता ऐका, 5 पुरावे झाले. सहावा पुरावा ऐकायचा का थांबायचं? ऐका सहावा पुरावा. का सांगतोय आपण एवढं सगळं? आपण ज्याला कुंकुम तिलक करतोय, हळदी कुंकू लावतोय, आपण त्याची पूजा करतोय ना, त्याच्यामध्ये भगवंत आहे या भावनेनं समोरच्याची पूजा करायची आहे. या भावनेनं प्रत्येकाची समोरच्याची पूजा करायची. पुरावा देतोय तुम्हाला. एक वेळेचा प्रसंग आठवतो. गुरुनाम गुरु डॉक्टर जयवंत बाबा बोधले बाबांच्या मुखातून ऐकलेला पुरावा आहे. म्हणजे ज्ञानोबाराया एक वेळेस पंढरपुरापर्यंत गेले, भगवंताच्या महाद्वारामध्ये गेले आणि भगवंताच्या समोर उभे राहिले, हात जोडले आणि हात जोडल्याच्या नंतर परमात्मांच्या मुखकमलाकडे पाहायला लागले. ज्ञानोबरायांच्या लक्षात आलं, अरे माझ्या जगाच्या मालकाला कुठला तरी अभिमान झालाय. माझा जगाचा मालक आणि मालकाला कुठंतरी अहंकार झालाय, मीपणा वाढलाय. आणि भगवंताच्या समोर हात जोडले, चरणाला स्पर्श केला माझ्या ज्ञानोबरायांनी आणि भगवंताच्या आता मुखकमलाकडे पाहतात आणि भगवंताला सांगतात, प्रभू मान्य आहे मला प्रभू, ही तुमचा दास आहे, तुम्ही माझे सेवक आहे. तू माझा स्वामी, मी तुझा रंक. मान्य आहे देवा, तुम्ही माझे स्वामी आहात, मी तुमचा रंक आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा सेवक आहे. पण ऐका ना प्रभू, जरी तुम्ही स्वामी असलात, मी जरी तुमचा दास असलो ना, आध्यात्मिक दृष्ट्या आपल्यामध्ये कुठलाच फरक नाहीये. तू माझा स्वामी, माझ्याकडे लक्ष द्या, तू माझा स्वामी.